आणि कुलदेवतेचं राहिलं तरी समस्या येतात. आपण दिल्यानंतर त्या तुळजाभवानीला साडी मिळत नसते. अहो ती जगाची माय आहे, तिला काय आपण देणार आहे. पण आपण कृतज्ञ राहिल्या झाल्याचा परिणाम आपलेच पितर आपल्यावर रागावतात. महत्वाच्या गोष्टी आहेत हे. मी थोडं नकारात्मकतेने याकरता सांगतोय, कारण हल्ली थोडी माणसं शिकल्याचा परिणाम अशी अशिक्षितासारखी वागायला लागली आहेत. साक्षराहा उलटा वागला की राक्षसाहा. शिकलेल्या माणसांच्यातच प्रॉब्लेम जास्त येतोय. न शिकलेली कमी जी शिकले तशी खेडूत माणसं फार चांगली वागतात, कारण त्यांना माहिती आहे आमच्या परंपरेत आहे बुवा. शिकलेल्या माणसांना ॲक्च्युली काय नेमकं त्यात प्रोसेस आहे, कानफाटात पाहिजे का, हेच त्यातलं उत्तर आहे. थोडं कठोर बोलतोय मी हे, पण हे बोलताना माझी तळमळ लक्षात घ्या की फक्त आपण श्रद्धेने हे करा.